बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील सतीफैल भागातील धार्मिक व सामाजिक क्षेत्रात सतत अग्रेसर असणारे सतीफैल भागातील श्री संत सद्गुरू एकनाथ महाराज भजनी मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास उर्फ मुन्ना शर्मा यांच्या संकल्पनेतून मागील 25 वर्षांपासून विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम मुख में हो राम नाम, राम सेवा हाथ में हे ध्येय घेऊन अखंडपणे सुरू आहेत. यामध्ये गोरगरीब लोकांना दिवाळीला कपडे व मिठाई वाटप, सामान्य रुग्णालयात रुग्ण व त्यांच्या नातेवाईकांना अन्नदान वाटप, फुटपाथवरील लोकांना थंडीच्या दिवसात ब्लँकेट व गरम कपडे वाटप, कोरोना काळात दररोज एक वेळ 15 दिवस अन्नदान, उन्हाळ्यात जंगलात जाऊन जंगली भोपळे आणून त्याला सुकवून कमंडलू आकार देऊन पक्ष्यांकरिता पाणी पात्र वाटप, रक्तदान, वृक्षारोपण, गुरुपौर्णिमा, दत्तजयंती, श्री गजानन महाराज प्रगट दिन, महाशिवरात्री असे अनेक सामाजिक व धार्मिक उपक्रम राबविले जातात. काल दिनांक 14 मार्च शुक्रवार रोजी होळी उत्सवानिमित्त धुलिवंदनच्या दिवशी स्वर्गीय गोपाल ठाकूर यांच्या वाड्यामध्ये दुपारी 2 वाजता श्री सद्गुरू एकनाथ महाराज व संत श्री गजानन महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून विधिवत पूजन देविदास शर्मा यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी रंगीबेरंगी फुलांच्या पाकळ्या उधळून होळी उत्सव साजरा करण्यात आला. संध्याकाळी 5 वाजता दहीहंडी फोडून पावल्या खेळून अबीर गुलाल लावून महाप्रसाद वाटप करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख उपस्थितीत सेवानिवृत्त PSI Sheshrao Ambore, Gulabrao Solanke, मंडळाचे संस्थापक अध्यक्ष देविदास शर्मा, विनोद सुकाडे, अरुण कडवकर, रोहित सिंग ठाकूर, लाला सांगळे, सचिन ठाकूर तसेच परिसरातील अनेक महिला व पुरुषांची मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.